आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
आज महायुतीच्या या बैठकीसाठी नरसिंहवाडी गावामध्ये दत्त महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीमध्ये शिवसेना भाजपा महायुतीचा उमेदवार म्हणून मला दत्त महाराजांनी इथं आपल्या समोर उभं राहण्याची संधी दिली. मी सर्वप्रथम या मातीला दंडवत घालून, कारण माझ्या धैर्यशील मानेच्या राजकारणाची सुरुवात जर कुठल्या गावातनं झाली असेल तर ती ह्या नरसिंहवाडी गावातून आणि या ठिकाणी आलास लोक जिल्हा परिषद मतदारसंघातून झाली. आणि म्हणून दत्त महाराजांचा आशीर्वाद माझ्या पाठीशी पहिल्या दिवसापासून आहे. आणि मी आपल्याला छाती ठोकपणे सांगतो, शिरोळ तालुक्यातलं जेवढं लीड असेल त्यात सर्वात जास्त लीड हे नरसिंहवाडी गावाचं या ठिकाणी असेल. दत्त महाराजांनी धनुष्यबाण गच्च केला आहे. त्यांच्या मनामध्ये आलंय, एक ईश्वरी शक्ती असते एखाद्याच्या पाठीशी आणि दैवी शक्तीशिवाय काही लीला घडत नाही. दादा, मी खरंच नशीबवान आहे. राजकारणामध्ये अनेक तप घालवलेली लोक, समाजकारण राजकारण करणारी लोक, माझ्यापेक्षा अनुभवी लोक कितीतरी या ठिकाणी रती महारथी खऱ्या अर्थानं माझ्यापेक्षा उजवे असणारे आज सुद्धा या ठिकाणी आहेत. पण कमी वयामध्ये तुम्हा सर्वांच्या आशीर्वादानं धैर्यशील मानेला ही लोकसभेसारखी संधी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं मिळते. याचं कारण परमेश्वराच्या मनामध्ये ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये काहीतरी चांगलं घडवायचं आहे, या मतदारसंघाला एका नवीन उंचीवर घेऊन जायचं आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा लढाई. धैर्यशील मानेला खासदार करणं हा फार महत्वाचा विषय नाही. ही लीला कशासाठी आहे तर या मतदारसंघाला एक विकासाचा नवीन आलेख निर्माण व्हावा, एका मुद्द्यावर या ठिकाणी खासदार आमदार असू नयेत याच्यासाठी म्हणून या ठिकाणी अष्टपैलू नेतृत्वाचा कस लागावा, समाजामध्ये असणाऱ्या उपेक्षित घटकांना नवीन प्रवाहामध्ये आणण्यासाठीची एक नवीन भूमिका मांडणारा कार्यकर्ता तयार व्हावा. एक कार्यकर्ता तयार होत असताना 20-20 वर्ष आयुष्यातली घालतो आणि त्याच्यानंतर ग्रामपंचायतीपासून जिल्हा परिषद पंचायत समिती यामध्ये या ठिकाणी तो तयार होतो. धैर्यशील माने खासदार बाळासाहेब मानेंचा नातू जरूर आहे, माने वहिनींचा मुलगा जरूर आहे, पण तो पहिला ग्रामपंचायतीचा सदस्य होता, तिथनं जिल्हा परिषदेचा झाला आणि आज खासदारकीला उभा राहतोय. ही सगळी लढाई सामान्यांच्यातनं आपण तयार केली. ज्याला गावगाडा समजला नाही त्याला राजकारण समजत नाही, ज्याला ग्रामपंचायतीमध्ये असणाऱ्या सर्वसामान्य माणसाचं दुःख समजत नाही तो त्या ठिकाणी पुढे जाऊ शकत नाही. आज हा मेळावा जो आहे तो सगळ्या बहुजन समाजातील माझ्या बंधू भगिनींचा एवढ्यासाठीच आहे की शिरोळ तालुका हा खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा मानबिंदू आहे. सगळ्या जाती धर्माची पंथाची लोक अतिशय अभिमानानं आणि गुणागोविंदाने दादा या मतदारसंघामध्ये राहतात. इथं खऱ्या अर्थानं एका वैचारिक बैठकीतनं आपण या ठिकाणी ही चळवळ पुढे नेतोय. मी पहिल्याच भाषणामध्ये सांगितलं, मी कुणावर टीका करणार नाही, कुणाला वाईट म्हणणार नाही, कुणावर शिव्या श्राप देऊन मत मागणार नाही. मला मत मागायचं आहे ते या मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी मत मागायचं आहे. धैर्यशील माने हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूडनं काम करणारा कार्यकर्ता आहे. कुणाची तर उनी धुनी काढून कुणाला तरी वाईट म्हणून दादा काही वेळा या ठिकाणी राजकारणाची चूल चालती, राजकीय पोळी या ठिकाणी भाजली जाते, पण ते सातत्यानं त्या ठिकाणी पुढे राहत नाही. याच्यासाठी म्हणून खऱ्या अर्थानं लोकलढ्यामध्ये उतरणारे अनेक लोक, चळवळीच्या रूपानं काम करणारे अनेक लोक, या सगळ्या विचारानं या ठिकाणी आपण गावागावामध्ये हा प्रचाराचा नारा बुलंद करायचा आहे. मी जाहीर सभेमध्ये आणखी बोलेन, पण या सभेमध्ये जिथे प्रमुख कार्यकर्ते उपस्थित आहेत त्यामध्ये या ठिकाणी मला सांगायचं, एक महिन्यापूर्वीचं वातावरण आणि आत्ताच्या वातावरणामध्ये दादा जमीन आसमानचा फरक आहे. आज प्रत्येक गावातल्या प्रत्येक कार्यकर्त्याच्या तोंडामध्ये धैर्यशील माने आणि या ठिकाणी स्पर्धकाचं नाव सुद्धा मी घेतले, धैर्यशील माने, धनुष्यबाण आणि टिंबटिंब यांची लढाई या ठिकाणी आहे. एक महिन्यापूर्वी या ठिकाणी जो परिस्थिती होती, आज महिन्याभरात दादा या ठिकाणी आपल्याला अभिमानानं सांगावं असं वाटेल की प्रत्येकाच्या तोंडामध्ये धनुष्यबाण आहे आणि प्रत्येक घराघरामध्ये या ठिकाणी आज बहुजन समाज जागृत झालाय. जी क्रांती उल्हास दादांच्या इलेक्शनला त्या ठिकाणी झाली, दादांच्या रूपानं बहुजन समाज एकत्र आला, सगळे बाळा बलुतेदार आणि 18 पगड जातीची लोक एकत्र आली आणि त्यांनी खऱ्या अर्थानं बहुजन समाजाचा आमदार करायचं ठरवलं. म्हणून दादा या ठिकाणी आपण त्याच धर्तीवर धैर्यशील मानेने सुद्धा ज्यावेळी अर्ज भरला त्यावेळी आपल्या बरोबर कोण होतं? मी रथ जो तयार केला होता तो 12 बलुतेदार आणि 18 पगड जातींचा या ठिकाणी विकास तयार केला की जो बहुजन समाजाचं प्रतिनिधित्व म्हणून मला तिथं जायचं आहे. शेतकऱ्याचा प्रतिनिधी मी आहेच, त्याचबरोबर शेतमजूर असेल, कष्टकरी असेल, कामगार असेल, बांधकाम व्यावसायिक असेल किंवा या ठिकाणी असणारे नोकरदार वर्ग असेल, सगळ्या पातळीवर शैक्षणिक, सामाजिक प्रत्येक पातळीवर लोकप्रतिनिधींना अष्टपैलू काम करायचं असतं आणि लोकप्रतिनिधी एका विषयाचा निश्चितपणे असू शकत नाही. एकाच विषयामध्ये पास झाल्यानंतर दहावी जशी पास होता येत नाही, तसं लोकप्रतिनिधीला सुद्धा सर्वांगीण विकासाचं धोरण आखल्याशिवाय लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी होता येत नाही. मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे, या शिरोळ तालुक्यानंच दादा दादा या शिरोळ तालुक्यानंच लावण केली होती राजकीय, या शिरोळ तालुक्यानंच राजकीय लावण केली होती. लावणीनंतर एकदा खोडवं घेतलंय, एकदा निडवं घेतलंय, आता बेन बदलायची वेळ आली की जेणेकरून या समाजातल्या खऱ्या अर्थानं त्याचं अवसान गेले जातात. हे पीक कधी बदलतो हे शेतकरी, ज्यावेळी त्याला लक्षात येते आता दोन दोन तीन तीनदा एकाच गोष्टीचं पीक घेतल्यानंतर अवसान जातंय. नवीन घात आल्यानंतर नवीन दमाचं नवीन या ठिकाणी बियाणं आपण त्या ठिकाणी घालतो आणि नंतर खऱ्या अर्थानं आपण ॲव्हरेज जास्त चांगलं घेतो. ही वस्तुस्थिती आपण सर्व शेतकरी कुटुंबातली मुलं जाणतो. मी निश्चितपणे सांगेन, माझा कुठला साखर कारखाना नाही, माझी कुठली सूतगिरणी नाही, माझा कुठला दूध संघ नाही. मी राजकारण करतोय ते बाळासाहेब मानेंच्या पावलावर चालत करतोय, जो बहुजन समाजाचा साखर कारखाना, बहुजन समाजाचा या ठिकाणी स्वाभिमानी कार्यकर्त्यांचा कारखाना मानेसाहेब पाठीमागे ठेवून गेले, त्या विचाराच्या शिदोरीवरच मी आज या ठिकाणी आपल्या समोर जाण्याचा प्रयत्न करतोय. मी एवढंच सांगेन, तुम्ही खऱ्या अर्थानं उद्याच्या येणाऱ्या 23 तारखेला आपण लोकसभेचं बिगुल फुंकलाय जरूर, पण मी कुणाच्या जीवावर उभा राहिलोय? मी निश्चितपणे सांगेन, या हातकणंगले तालुक्यातील आम जनतेच्या जीवावर माझं राजकारण आहे. माझं राजकारण आहे ते तुम्ही समोर बसलेले जे सर्व बहुजन समाजातले कार्यकर्ते आहेत, मला जात पात पंथ काय कळत नाही, मला कळतं ते परमेश्वरानं आपल्याला एखादी संधी दिली तर त्या संधीचं सोनं सामान्य माणसाच्या आयुष्याला एक नवीन उभारी आणण्यासाठी करायचं असतं. मी निश्चितपणे धैर्यशील माने म्हणून या ठिकाणी सांगतो, या मतदारसंघाचा, हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा प्रतिनिधी झाल्यानंतर या मतदारसंघाच्या प्रत्येक माणसाला बरोबर घेऊन जाऊन प्रत्येक या ठिकाणी असणाऱ्या तरुणाला, वडीलधाऱ्यांना एक चांगल्या पद्धतीचं सामाजिक वातावरण तयार करण्याची जबाबदारी माझ्या ठिकाणी असेल. हे चिन्ह धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचवायचं काम आपल्याला येणाऱ्या 23 तारखेपर्यंत त्या ठिकाणी करायचं आहे. ते करत असताना मी आपल्याला एवढीच कळकळीची विनंती करतो की शेवटपर्यंत मला सगळ्यांच्याकडे पोहोचता येईल असं नाही. हा मतदारसंघ 16 लाख पेक्षा जास्त लोकसभा मतदारसंघामध्ये असणारे लोक या ठिकाणी आहेत. 500 पेक्षा जास्त गावं ह्या लोकसभा मतदारसंघातली आहेत. तुम्हीच मला गावागावापर्यंत पोहोचवू शकता, तुम्हीच माझं चिन्ह, तुम्हीच माझे उमेदवार आणि खऱ्या अर्थानं तुम्हीच होणारे पुढचे भविष्यातले खासदार. अशा पद्धतीनं ज्यावेळी तुम्ही कामाला लागाल त्यावेळी ह्या मतदारसंघातल्या तरुणांच्या जीवावर, वडीलधाऱ्यांच्या ताकदीवर, माता भगिनींच्या आशीर्वादानं आपण प्रगतीचं दत्त महाराजांच्या भूमीतनं एक नवीन प्रगतीचा आलेख आपण या ठिकाणी उभा करू. मी जास्त वेळ न घेता दादांना एवढंच सांगेन, दादा 11 तारखेला आपली सभा आहे, उद्धवजी ठाकरे साहेब त्या ठिकाणी येणार आहेत, त्यांची सभा त्या ठिकाणी आहे. 4 वाजता खुले नाट्यगृह इथं इस्लामपूरला, आपली इस्लामपूरला त्या ठिकाणी सभा आहे. शिरोळवासियांनी खऱ्या अर्थानं थोडं इस्लामपूरचं वातावरण बघायला यायला पाहिजे.
शिरोळकर, हातकणंगलेकर या सगळ्यांना खऱ्या अर्थानं पलीकडे काय चाललंय, तिकडं आलं की वेगळं सांगायचं, इकडं आलं की वेगळं सांगायचं. जरा तुम्ही घेऊन तिकडं बघा की काय ताकद तयार झाली बहुजन समाजाची, तुम्हाला लक्षात येईल. या वेळच्या विधान लोकसभेवर भगवा फडकायला सुरुवात झाली, त्याची वारीची सुरुवात झाली. भगवा खांद्यावर घेऊन सर्वसामान्य बहुजन समाजाचा माणूस आता त्या वारीला निघालाय. विठ्ठल समोर दिसतोय, माझा पंढरीनाथ तिथं थांबलाय आणि त्या पंढरीनाथाचं दर्शन घेत असताना मी एवढंच सांगेन, ही पंढरीची वारी तुमच्या सगळ्यांच्या बरोबरी आहे. कुणालाही या ठिकाणी न दुखवता सामाजिक चळवळ आपण पुढे करत जाऊया, धनुष्यबाण घराघरापर्यंत पोहोचूया आणि अभिमानानं आपलं राजकारण आणि समाजकारण या तालुक्यातलं पुढे नेऊया, एवढं कळकळीचं सांगून.